नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच जणांनी अर्ज सादर केले होते, परंतु भरपूर जणांचे अर्ज आता अप्रूव्ह सुद्धा झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. तुमचा सुद्धा अर्ज मंजूर झाला असेल, अप्रूव्ह झाला असेल तर हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून जे काही पैसे लाडकी बहीण योजनेचे आपल्याला येणार आहेत तर ते कोणत्या खात्यामध्ये येऊ शकतात किंवा त्या खात्यामध्ये आपल्या खात्यामध्ये मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्याची जी काही तारीख आहे, हप्ते मिळण्याची जी काही तारीख आहे तर ती जाहीर झालेली आहे. जर आपल्याला ती तारीख माहीत करून घ्यायची असेल तर आमचा जो काही आय बटनमध्ये व्हिडिओ आहे तर तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. परंतु मित्रांनो, जे काही आधार कार्ड आहे, जे काही बँक अकाउंटला लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, नाहीतर तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार नाहीयेत. मग आता प्रश्न पडतो की आपण जे काही बँकेचं अकाउंट फॉर्म भरत्या वेळेस दिलेलं होतं त्या अकाउंटला नेमका आधार नंबर लिंक आहे का आपला आधार भलत्याच कोणत्या तरी दुसऱ्या अकाउंटला लिंक आहे, तर हे आपल्याला कसं कळल किंवा कसं चेक करायचं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत की मोबाईलच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो की आपण जे काही अकाउंट नंबर दिलेला आहे माझी लाडकी बहीण या योजनेसाठी त्या अकाउंट नंबरला आपला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही, आणि जर आधार नंबर लिंक नसेल तर आपल्याला लवकरात लवकर कोणती काळजी करायची, कोणती काळजी घ्यायची आणि कोणती गोष्ट करायची या संदर्भातली संपूर्ण आणि सखोल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला मोबाईलच्या गुगल क्रोम या ब्राउझरवरती जायचं आहे. गुगल क्रोमच्या ब्राउझरवरती गेल्याच्या नंतर आपल्याला सर्च बारमध्ये U I D A I या वेबसाईटवरती वेबसाईटला टाईप करायचे. पहिलं जे काही लिंक येईल त्यावरती क्लिक करून आपल्याला त्या वेबसाईटवरती जायचं आहे. तर मित्रांनो, you I D एच्या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. त्या ठिकाणी वरती आपल्याला माय आधार याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर खाली एक पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचे. बँक सीडिंग स्टेटसवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला वेब पोर्टल दिसेल. या ठिकाणी आपल्याला लॉग इन वरती क्लिक करायचे. लॉग इन वरती क्लिक केल्याच्या नंतर आधार नंबर टाकून जो काही कॅप्चा कोड आहे तर तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आणि सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचं. सेंड ओ टी पी वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या आधार नंबरला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती ओ टी पी आलेला आपल्याला या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. बॉक्समध्ये टाकल्याच्या नंतर जो काही आहे तर ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन बटनावरती क्लिक करायचे. लॉग इन झाल्याच्या नंतर आपला या ठिकाणी फोटो आपल्याला दिसेल आणि हे आपलं पोर्टल आहे. तर याच्यावरती आपल्याला बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचंय. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर अशा पद्धतीचा इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की बँक सीडिंग स्टेटस जे काही आहे तर ते ऍक्टिव्ह या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. बँकेचं नाव या ठिकाणी दाखवलं जाईल आणि आधार नंबर आपला या ठिकाणी दाखवला जाईल आणि लास्ट अपडेट कधी केलं होतं तर त्याची डेट सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक अतिशय महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे.
जो अकाउंट नंबर किंवा ज्या बँकेचं पासबुक आपण ज्यावेळेस माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरताना अपलोड केलं होतं किंवा त्याचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी टाकलेला होता, तो अकाउंट नंबर असेल किंवा त्या बँकेचं नाव असेल तर ते या ठिकाणी आपल्याला दिसायला हवं. इंडियन पेमेंट पोस्ट बँक असेल तर तिचं नाव या ठिकाणी दिसायला पाहिजे. एस बी आय असेल तर स्टेट बँक ऑफ इंडिया असायला पाहिजे. महाराष्ट्र ग्रामीण असेल तर कोणतीही बँक असू द्या, कोणतीही बँक तुम्ही जी काही बँकेचं पासबुक त्या ठिकाणी अपलोड केलेलं किंवा अकाउंट नंबर दिलेला आहे त्या बँकेचा अकाउंट नंबर सॉरी त्या बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसायला हवं. त्या व्यतिरिक्त जर आपल्याला या ठिकाणी नाव दिसत असेल किंवा त्या बँकेच्या व्यतिरिक्त नाव दिसत असेल तर आपल्याला सगळ्यात अगोदर आपण जे काही माझी लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र त्या ठिकाणी सबमिट केलेली होती त्यामध्ये जे काही बँकेचं पासबुक जमा केलेलं होतं त्या बँकेमध्ये जाऊन त्या पासबुकला किंवा त्या पासबुकचा जो काही अकाउंट नंबर तुमचा असणार आहे तर त्या अकाउंट नंबरला तुमचा आधार नंबर लिंक करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या बँकेला पा तुमचा आधार नंबर लिंक असेल तर माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्याची कमी शक्यता आहे, हप्ते येण्याची कमी शक्यता आहे आणि परत त्रुटीमध्ये पडल्याच्या नंतर तो हप्ता केव्हा येणार हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कळणार नाहीये. त्याकरता या ठिकाणी जे काही आपण अपलोड केलेले डॉक्युमेंटमधले बँक आहे तर तेच पासबुकवरचं नाव किंवा त्याच बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी असायला हवं. अजून हप्ता पडायला वेळ आहे तोपर्यंत जर या ठिकाणी त्या बँकेचं नाव नसेल तर तुम्ही अपडेट करून घेऊ शकता आणि जे काही हप्ते लाडक्या बहिणीचे येणार आहेत तर ते तुम्ही मिळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ आपल्या इतरही बहिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्यासुद्धा बँकेच्या अकाउंटमध्ये न कुठे अडखळता न अडकता पैसे त्यांचे मिळतील. धन्यवाद.